शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदे गट माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोरोची शहर, कोल्हापूर जिल्हा.
अत्यंत संवेदनशील आणि समाजभान जपणारे नेतृत्व म्हणून परिचित असलेल्या शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षीही सामाजिक बांधिलकी जपत स्मशानभूमीसाठी आवश्यक साहित्याच्या खरेदीसाठी त्यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. रवींद्र माने यांनी चाणक्य अंत्यसंस्कार सेवाभावी संस्था या सामाजिक संस्थेस शेणी खरेदीसाठी 51,000 रुपयांची देणगी वसंतराव माने यांच्या हस्ते प्रदान केले. हा निधी संस्थेचे प्रमुख जवाहर छाबडा यांनी स्वीकारला. सामाजिक भावनेतून दिलेली ही मदत समाजासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. दरवर्षी रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून यंदा स्मशानभूमीसाठी मदतीचे हे दायित्व पार पाडण्यात आले. गतवर्षी देखील अशाच स्वरूपाचा सामाजिक उपक्रम त्यांनी हाती घेतला होता. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रकाश पाटील, विनायक काळे, ॲडव्होकेट राजकुमार निर्मळ, संस्थेचे संचालक ज्ञानचंद जैन, शशिकांत मोहिते उपस्थित होते.